जरा कुठं रस्त्यांची दुरुस्ती झाली की कोणत्या ना कोणत्या कारणावरून पुन्हा रस्ते खोदले जातात. महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हलगर्जीपणामुळे Kolhapuraतील रस्त्यांचं सर्वाधिक नुकसान होतंय. पापाची तिकटी परिसरातील पाणी गळती काढण्याच्या कामासाठी आणि बिनखांबी गणेश मंदिर ते तोफखाने बोळात काँक्रिटीकरणासाठी रस्ते खोदले आहेत. तर शहरातील अनेक भागात केबल टाकण्यासाठी किंवा गॅसच्या पाईपलाईनसाठी खोदकाम सुरूच आहे. Kolhapur शहरात दररोज कोणत्या ना कोणत्या भागात रस्ते खोदलेले दिसतात. लाखो रुपये खर्चून जरा कुठं रस्ता दुरुस्त झाला की त्या रस्त्यावरील डांबर वाळण्यापूर्वीच महापालिकेची यंत्रणा रस्ते उकरू लागते. त्यामुळं महापालिकेतील अभियंते नेमकं काय शिकलेत हे एकदा जाणून घेतलं पाहिजे. आधीच Kolhapuraतील रस्त्यांची दुरावस्था असते. जे काही थोडेफार रस्ते बनवले जातात तेही महापालिकेकडूनच उकरले जातात. सध्या Kolhapuraतील पापाची तिकटी परिसरात रस्ता खोदलाय. पाणी गळती शोधण्यासाठी महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडून पापाची तिकटी इथं तीन आठवड्यापूर्वी रस्ता उकरला गेला. या रस्त्यावर नेहमीच प्रचंड वाहतूक असते, पण महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागानं त्याचा कसलाही विचार केला नाही. तीन आठवडे उलटून गेले तरी रस्ता खोदलेल्या अवस्थेत आहे. तर बिनखांबी गणेश मंदिर ते तोफखाने बोळ इथं गेल्या महिन्याभरापासून रस्ता उकरूनच ठेवलाय.
त्या कडेला त्या कडेला एक महिना झाला साहेब उकरलाय. तिथं हजारो लोक गणपतीला पाया सकाळ संध्याकाळ आया बहिणी आपल्या येत्यात. पावसाळा पडल्या तर तेव्हा गाड्या कशा जायच्या, गाड्या पायपा पाणी तसंच व्हायचं असे. कोण याला बघायला महापालिकाला पण जागा नाही, ते पी डब्ल्यू डीमध्ये कोण कोणाचा वाली नाही. असंच चालणार आहे का कारभार? याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे का नको? महापालिकेनं जर केलं नसेल ते पी पी डब्ल्यू फौजदारी काय करायला पाहिजे का नको? ज्या कॉन्ट्रॅक्टरवर करायला पाहिजे का नको सांगा. आम्ही पण पद बघलीत. हा, ही काय सांगतात आमचा काय संबंध नाही, ही पण यो काय काय कुठल्या आमदार खासदारातल्या फंडात आणले ही पण चौकशी सांगा ना सर, उत्तर देणार.
सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता करायचा यासाठी बिनखांबी गणेश मंदिराच्या दारातील रस्ता एक कंत्राटदारानं उकरला. त्यामुळे सध्या हा रस्ता म्हणजे डर्ट ट्रॅक बनलाय. परिणामी गणेश दर्शनाला येणाऱ्या भाविकांना अडखळत आणि ठेचकाळतच चालावं लागतं, तर काही दुचाकी घसरून अपघात होत आहेत. अत्यंत रहदारीचा हा रस्ता गतीनं पूर्ण होणं गरजेचं आहे, पण इथल्याच एका कार्यकर्त्यानं या कामात खो घातलाय. त्यामुळे गेल्या महिनाभरापासून हा रस्ता काँक्रिटीकरणाच्या प्रतीक्षेत आहे. स्थानिक रहिवाशांनी याबाबत महापालिकेला जाब विचारला, मात्र त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे बोट दाखवलं. त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी हात वर केले. त्यामुळे आता दाद मागायची कुणाकडं असा प्रश्न स्थानिक रहिवाशांना पडलाय.